भादोले जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी चुरस निर्माण झाली असून अनेक मतब्बर इच्छुकांनी या मतदारसंघात आपली ताकद पणाला लावण्यास सुरुवात केली आहे. स्थानिक उमेदवारालाच उमेदवारी द्यावी अशी ठाम भूमिका सामाजिक कार्यकर्ते तथा रिपब्लिकन विद्यार्थी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश कांबळे यांनी मांडली आहे. भादोले मतदारसंघातील अनेक गावांमध्ये स्थानिक उमेदवाराला संधी देण्याची भावना बळावत असून आपल्या भागातील उमेदवारालाच मदत करायची असा निर्णय जणू नागरिकांनी घेतल्याचं चित्र सध्या दिसून येते. यामुळे येणाऱ्या निवडणुकीत स्थानिक विरुद्ध बाहेरील उमेदवार अशी लढत रंगण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
आत्ताची सद्य परिस्थिती पाहायला गेलं तर या मतदारसंघात स्थानिक उमेदवार अजूनही कोणी नाही. बाहेरचे उपरी उमेदवार या ठिकाणी येऊन प्रचार शुभारंभ चालू केलेला आहे. कोणताही गट असो, आम्हाला या ठिकाणी मी कोणावर टीका करणार नाही, पण एक स्थानिक या मतदारसंघातला मतदार म्हणून मी एक एवढी अपेक्षा व्यक्त करतो की या भादोले जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोणत्याही पक्षानं उमेदवार देत असताना या मतदारसंघातील समाविष्ट गावामधला कोणी सर्वसामान्य उमेदवार द्यावा, जेणेकरून उमेदवाराच्या मागं ही जनता निस्वार्थपणे उभी राहील. या ठिकाणी उपरा उमेदवार उभा केल्यानंतर जी आम्हाला कुठं वडगाव असेल किंवा दुसऱ्या कोल्हापूरमध्ये असेल यांच्या दारामध्ये उभं राहण्याची गरज नाही. या 7 गावातील उमेदवार द्यावा.